तुमसर तालुक्यातील सुकळी येथे आयोजित धार्मिक समारंभामध्ये पाणीपुरी खाल्ल्यानं तब्बल 30 जणांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 10 मार्च रोजी सकाळी हळूहळू अनेकांना उलटी जुलाबाचा त्रास सुरू झाल्यानंतर हा प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. 9 मार्च रोजी सुकळी येथे एका धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अन्न वितरण करण्यात आलं. मात्र काही नागरिकांनी कार्यक्रमस्थळी असलेल्या पाणीपुरी विक्रेत्यांकडून पाणीपुरी सेवन केले. याच पाणीपुरीतून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पाणीपुरी खाल्ल्यानंतर काही तासातच लहान बालकांपासून वृद्धांपर्यंत अनेकांना उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. विषबाधा झाल्यांपैकी 22 जणांना बेटाळा आणि देव्हाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले, तर उर्वरित 8 जणांना आंधळगाव येथील डॉक्टर अनिकेत सपाटे यांच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. या विषबाधेमध्ये लहान मुले, महिला आणि पुरुष असे एकूण 30 जण बाधित झाले. त्यामध्ये हर्षदा नान्हे, तन्नू नान्हे, अश्विनी बुर्डे, निहार बाटेबुंजे, श्रेयस ठवकर, रियांश ठवकर, कौशिक जगनाडे, दिवेश शहारे, भावेश राऊत, सुप्रिया नेरकर, प्रियांशी राऊत, कांता राऊत, मनीषा राऊत, संकेत राऊत, रेखा राऊत, प्रज्वल भुरे, योगेश शहारे, प्रतीक शहारे, संजय शेंडे, मंगेश शेंडे, वर्षा डोळस, श्रेयास डोळस, सतीश मुंडे यांचा समावेश आहे. सुदैवानं सर्व रुग्णांची प्रकृती आता स्थिर आहे आणि त्यांना 11 मार्च रोजी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. डॉक्टरांच्या तातडीच्या उपचारामुळे मोठा अनर्थ टळलाय. मात्र अन्न व औषध प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात विषबाधा झाली, यावर नागरिक आक्रमक झालाय. या घटनेनंतर प्रशासनानं पाणीपुरी विक्रेत्यांवर कोणतीही तातडीची कारवाई केली नाही. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. अन्न सुरक्षा विभागानं जबाबदारी स्वीकारून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. ही घटना सावधतेचा इशारा देणारी आहे. रस्त्यावरील अस्वच्छ खाद्यपदार्थ आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे सामान्य नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. आता तरी अन्न सुरक्षा विभाग आणि प्रशासनाला जाग येणार का, हा मोठा प्रश्न आहे. Garja Maharashtra 24 न्यूज करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.